तुझ्या हसण्यान ग, तुझ्या बोलण्यान ग, माझ्या काळजात घातला या घाव. किती जीव जडलाय राधेचा, म्हणून या कृष्णाच्या काळजावर घाव बसलाय. माझ्या काळजात घातला या घाव.
खरंच.
या कानाला जीव थोडा लाव राधेला, या कानाला जीव थोडा लाव, या कानाला जीव थोडा लाव राधेला, या कानाला जीव थोडा लाव.
या कानाला जीव थोडा लाव गोरी लाव, या कानाला जीव थोडा लाव, या कानाला जीव थोडा लाव राधे लाव, या कानाला जीव थोडा लाव.
तुझ्या हसण्यान ग, तुझ्या बोलण्यान ग, तुझ्या हसण्यान ग, तुझ्या बोलण्यान ग, माझ्या काळजात घातला घाव.
खरंच.
माझ्या काळजात घातला या घाव.
राईट.
ए राधा, या कानाला जीव थोडा लाव पोरीला, या कानाला जीव थोडा लाव, या कानाला जीव थोडा लाव पोरीला, या कानाला जीव थोडा लाव.
या कानाला जीव थोडा लाव गोरी लाव, या राधाला जीव थोडा लाव, या कानाला जीव थोडा लाव राधे लाव, या कानाला जीव थोडा लाव.
नको कुण्या प्रेमाची अपेक्षा करू, नको कुण्या प्रेमाची अपेक्षा करू. काय मंडळी?
आहा.
अगं नको कुण्या प्रेमाची अपेक्षा करू, माझ्या दिलाच तू रानपा करू.
माझ्या दिलाचा तू रानपा करू, माझ्या दिलाचा तू रानपा करू.
नको कुण्या प्रेमाची अपेक्षा करू, नको कुण्या प्रेमाची अपेक्षा करू.
खरंच.
आता काय चालणार आहे गोदीच? दोन्ही हात गुंतले, लय नाचू लागले.
आहा.
माझ्या दिलाच तू रानपा करू,
माझ्या दिलाच तू रान पाखरू, माझ्या दिलाच तू रान पाखरू.
मी झालो पागल, तुझं याड लागल. मी झालो पागल, तुझं याड लागल. माझ्या हृदयात घातला घाव.
मी झालो पागल, तुझं याड लागल. मी झालो पागल, तुझं याड लागल. माझ्या काळजात घातला या घाव. आपलं काम आहे ते काम करावं. आता सोबायला नाही तर उगा बायाच्या मध्ये पुचल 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 काय आ?
खरंच
आणि म्हणा काय येडा हुंदडा गेलाय नांदेडा,
असं
आणलाय जोडना देवायचं कळना.
आहा वा रे
कारण याचा काय वाट नाही दाट नाही, मस्त बसलो बाजूला.
वा
म्हणून म्हणायचे,
आहा
अरे घर घर में शायर पैदा हुए तो शायर की क्या जरूरत,
वा रे
घर घर में शायर पैदा हुए तो शायर की क्या जरूरत, अरे हिजड़ों को बच्चे पैदा हुए तो फिर औरत की क्या जरूरत, क्या औरत की क्या जरूरत.
ऐसा वा रे आहा
अग बघताच तुझ्यावरती प्रेम झालं ग.
असं
अग बघताच तुझ्यावरती प्रेम झालं ग.
आहा
काळजात माझ्या तू घर केलं ग.
काळजात माझ्या तू घर केलं ग,
काळजात माझ्या तू घर केलं ग.
बघताच तुझ्यावरती प्रेम झालं ग. बघताच तुझ्यावरती प्रेम झालं ग.
खरंच
ए राधे, अग काळजात माझ्या तू घर केलं ग.
काळजात माझ्या तू घर केलं ग, काळजात माझ्या तू घर केलं ग.
मी झालो पागल, तुझं याड लागल.
आहा
मी झालो पागल, तुझं याड लागल.
आहा असं
माझ्या हृदयात घातला घाव. मी झालो पागल, तुझं याड लागल.
आहा ओहो
मी झालो पागल, तुझं याड लागल.
आहा आहा ताक नाही देवाची इकडे राधेकडे आला. फुकट नाही माय, राधा खालीच बघायली, वरी बघल्यावर तर भल्या भल्याची. उग ना माय.
मला माहित आहे
हा
त्या राम अवतारामध्ये एकच मिनिट लेट झालता.
हा. हे काय रामामा माहीतच बसलेली आहेत की.
ऐक की तू, ऐक की आधी.
हा
याच्यानं तर म्हणला किती घर घर में शायर.
ते वा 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 वा.
तुला शायर मारायची लई स्टाईल करायला वाटती,
आ वा.
म्हणून म्हणायचंय राम अवतारामध्ये 14 मिनिटं लेट झालत.
हो.
कशामुळं? असे नारद मुनी राहतात कळ लावणारी.
नाही, पटरीचं काम चालू होतं
आणि त्या कृष्ण अवतारामध्ये बी अशा नारद मुनीमुळं
तेव्हा आमच्या इथल्या पुलाचं काम चालू होतं.
राधाचं आणि कृष्णाचं प्रेम काय होत दिलं नाही.
हो. हा हा.
14 वर्ष तवा वनवास आणि आता वनवास.
आणि त्याच त्याला कळालं नाही ना, आम्ही काय करावं?
ते कोण सांगायले माहितीये काय? तेच सांगतात. राधा रुक्मिणी अवतारामध्ये पांडुरंगाला आणि पांडुरंग राधेला सांगत होती, तुमच्यामुळं तुम्ही असे मधातच येता आणि काय करता? अरे थांब, अरे थांब की आता काऊन गडबड करायला?
हा.
तू बोल लागल्यावर आम्ही गुपचूप बसतो की.
वारे.
कशामुळे माहितीये काय?
हा
आता राधा चांगली गवळण म्हणू लागली, कन्हैया रे माझ्या कन्हैया. हे काय म्हणू लागणार मला?
हा.
जुगनी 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 हो जुगनी.
आहा.
जुगनी जुगनी होय जुगनी जुगनी हा.
हे कलियुग आहे माहित आहे. मग आता अशा नारद मुनी अशी येऊन भांडणं लावतात. म्हण म्हण राधा खाली बघायली, वरी बघणं झाली. राधा तरी कुठं कृष्णाच्या जवळ होती का? पण कृष्णानं राधेचं नाव आधी लावलंय, आताच राधानं सांगितलंय. म्हणून म्हणायचंय, बघताच तुझ्यावरती प्रेम झालं ग, काळजात माझ्या तू घर केलं ग.
असं काळजात माझ्या तू घर केलं गा, काळजात माझ्या तू घर केलं गा.
मी झालो पागल, तुझं येड लागल.
आहा.
मी झालो पागल, तुझं याड लागल.
ओ हो. आहा. ओ हो.
माझ्या हृदयावर कोरलं या ना.
असं. ए ढोलकी सम्राट.
कुठे गेला? माझ्या हृदयात कोरलं हिच ना.
वारे.
या कानाला जीव तोडाला राधेला, या कानाला जीव तोडाला, या कानाला जीव तोडाला राधेला, या कान्हाला जीव थोडा लाव.
कान्हाला जीव थोडा लाव राधे लाव, या कान्हाला जीव थोडा लाव, या कान्हाला जीव थोडा लाव राधे लाव, या कान्हाला जीव थोडा लाव.
एका जनार्दनी मी नंदा तारी, एका जनार्दनी मी नंदा तारी, लागू नको ग माझ्या तू नादी.
लागू नको जरा तू माझ्या नादी, लागू नको जरा तू माझ्या नादी.
एका जनार्दनी मी ग नंदा तारी, एका जनार्दनी मी ग नंदा तारी, लागू नको राधे तू माझ्या गणादी.
असं
लागू नको राधे तू माझ्या गणादी, लागू नको राधे तू माझ्या गणादी.
मी झालो पागल तुझं येड लागल, मी झालो पागल तुझं येड लागल, माझ्या काळजात घातीला या घाव, माझ्या काळजावर कोरलंय तुझं नाव.
आहा ओहो आहा ओहो असं.
गेली माझी राधा तुमच्या अशा कळीमुळं.
आता तुमची राधा तुम्हाला सांभाळणं व्हायला झाली, त्याला आम्ही काय कराव?
तुला तरी कुठं पेंद्या सांभाळणं व्हायला
अरे पेंद्याला नुसता मिस कॉल दिल्याबरोबर लगेचच ऑनलाईन येतंय ते.
येत नाही.
अरे काय काय पिंड्याला आणून का टकरा खेळायच्यात का दोघांच्या?
मी झालो पागल तुझं येड लागल, मी झालो पागल तुझं येड लागल, माझ्या हृदयात कोरलं या नाव, माझ्या जीवाला लागली या
आहा ओहो आहा ओहो असं
ए राधा. बघा कृष्णाच्या गवळणीला राधा कशी साथ देते.
मी झालो पागल तुझं याड लागल, झालो पागल तुझं याड लागल, माझ्या काळजावर कोरलं या ना, या राधेला जीव थोडा लाव कान्हा लाव, या राधेला जीव थोडा लाव कान्हा लाव,
आहा ओहो आहा असं वारे आहा
या राधेला जीव थोडा लाव राधे लाव, या कानाला जीव थोडा लाव, या कानाला जीव थोडा लाव राधे लाव, या कानाला जीव थोडा लाव.
पचन तेच खावाव. ऐक बाळभाऊ, पचन ते खावाव, सोबत ते ल्यावाव आणि जसं साजत आहे काय तसंच वागाव. एका जागी असाच आरक्षणाचा कार्यक्रम होता आणि आरक्षणाच्या कार्यक्रमात तुम्ही गवळणी म्हणता का म्हणले.
वारे.
त्याला म्हणलं बा मी मळ्यातून काम करून आल्यावर चहा पिल्यावर कसं वाटतंय?
हा.
चांगलं वाटतंय ना?
हो.
आणि आरक्षणामध्ये उपोषणाला बसलं की ग्लुकोज चढल्यावर कसं वाटतंय? चांगलं वाटतंय. मग तसंच आरक्षणाच्या कार्यक्रमामध्ये जारंगे पाटलाचे गाणे जरा बाजूला ठेवून गवळण जर म्हणली तर कसं वाटत?
चला चला गोपाळ महाराज, गोपाळ महाराज आपण कुठे बसले या.
म्हणून हे गवळणीचा कार्यक्रम आहे. पण हे या गोदीला गवळणी म्हणणं का म्हणल्यानं काय म्हणला माहिती का? पेंद्या पेंद्या काय म्हणला माहिती का? ही वानाची न गुणाची म्हणला. मग तसं काही होऊ नये, बोलायचा टाइम पडू नये, तू जरा हिसाबानं राह. एका शहरामध्ये शेर मारलाय, मग आता जंगलचा मारायला कोणाला ताकद पाहिजे? या आवईच्या राधेच्या आणि कृष्णाच्या मधात भांडण करण्यासाठी वाघाचं काळीज पाहिजे. तू भांडण लावू शकत नाही. पाय राधानं मला कोरस करू लागलाय. तुम्ही दोघ जण किती भांडण करा, आम्हाला काय करायचं? म्हणून म्हणायचं मी झालो पागल, हिचं याड लागल, मी झालो पागल, हिचं याड लागल, माझ्या काळजात घातलाय घाव. या कानाला जीव थोडा लाव पोरीला, या कानाला जीव थोडा लाव.
या कानाला जीव थोडा लाव पोरी लाव, या कानाला जीव थोडा लाव, या.